वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी खाली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही काही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी गोपाशा अंबे तुझा चून कोण पुरेल आशा नरहरी तल्लीन झाला पदपंकज क्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरणन डोळ्यान पायन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मुनी नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा पूजा करावा परमेश्वराची करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुगाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फरींद्र माता मुकुटी जळाली. कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. पार्वतीपदे हर हर महादेव. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरू तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फरींद्र माता मुकुटी जळाली. कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. पार्वतीपदे हर हर महादेव. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ए ग लक्ष्मी बैस बाजे, माझे धन तुला साजे. घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरातील सर्वांना सुख, शांती, समृद्धी, आरोग्य लाभू दे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. ॐ देव्यराज्यसेव्यमान पावनांदी पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजासमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिकुमन्महेमकिङ्किणीनसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुकाप्रभाभिरामपाद्मयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाणि सन्निधिं ध्रुवं। ते प्रयान्ति कालभैरवाणि सन्निधिं ध्रुवं। ते प्रयान्ति कालभैरवाणि सन्निधिं ध्रुवम्। इति श्रीमत् शंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं स्तोत्रं संपूर्णम्। श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. पुरुष सूक्त प्राकृत. हरिओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो अजन्मा परी सोडून द्यावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्रा अदृश्यातही नांदती त्रिपते याची सतपात्रा. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकची ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचरया निर्गुणतेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिय विश्वथोर नटले. पुढे विभुने यज्ञ मांडिला जीव हवी द्रव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरासे हविद्रव्य सा लोट लोटुनिया याग झाला कल्पनावनी पुरुष सुक्त गया.
जीवही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्यही सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवहिते सृजन. ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु सामछंदही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शिरे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुखमांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य मांड्या क्षुद्रतयाचे पद जाना मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नी इंद्र मुख त्याचे वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देवरंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्याचा यज्ञ असा करुणी. महात्पदे चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधनी अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गाती. इति संपूर्णम. श्रीसूक्त प्राकृत. प्रस्तावरुचा हिरण्यवर्णादि संस्कृत 15 पडा. करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम. इंदिरासूत चिखलित भावे यात नमोनिया. देविता कथिल्या दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुपछंदा या सुक्ता नमु हे बीज श्रीं नमो. नमो शक्ती सदा बीज ह्रीं जाना किलका नमो. क्लीं कील जपू येते श्री ह्रीं क्लीं होम मंत्र की. घृतयुक्ताहुती देऊ 15ची दिनिंदिनी. शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी यज्ञ जो करी. तयानेही पडावे सुक्त ज्या धन कामना. हरिओम. सुवर्णसारिखा रंग हिरवा शालू शोभतो. गळा मोतियांची माला चंद्रबिंबा समश्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी. अग्निदेव तिला आणि आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्ती मला लक्ष्मी गोदनेती. उपयुक्त लक्ष्मी लक्ष्मी देवती गोदने मला. अश्वहत्ती रथा रत्ना दासदासी निवासही. सेना घोष निनादू दे अरिना त्रास होऊ दे. बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बालमी तुझा. स्मितहास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या. तृप्ता तू तृप्त दात्री तू दार्दे येई तू गृही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्ण ही शोभतो.
चंद्राने यशोदात्री उज्ज्वल तोषदायिनी. त्रिलोका देवताना तू पोशिशी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मनाशी तू मागतो दान दे दये. सूर्य तेज तुझे देवी तापसी कजे असे. तयाने शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्याची तुझ्या हाती जराजी नाशिती स्वयं. अज्ञान मालविती जे संकटे दुर्घटे महा. स्वयं येवो मला देवो कुबेर श्री कीर्तिचिन्मणी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्र या जन्म घेत मी. महागाई निरवी देवी नुरवी दैन्य नामही. कीर्तजी वाढवी सारी घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नारशी अलक्ष्मी तू क्षुधा तृषा. चंचला तू दुराधर्षा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूतांची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्य लाभतो मजला सदा. गोदुग्धादिके अन्य यशश्री यांसी आश्रये. मिळो माझा दार दे तू दया दानही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू रहा. श्रीदेवी राहावी गेली कुली माझ्या वसो सदा. माता मालवी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वर्षम स्निग्ध चिखलित राहावी गृही. मातेसी राहावी गेली कुली माझ्या वसो सदा. दार्दे पुष्करे पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेव तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला. वेतहाती सुवर्णांचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्यतेजही ते फिके. अग्निदेव तिला आणि बोलवी तिचला येथे. उपयुक्त मला देवी दासदासी लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथहत्ती तसे मला. स्वातंत्र्य राम राज्यांचे राष्ट्र राष्ट्रांसी लाभू दे. शांती तुष्टी तुषी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वस्थ जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पडावे सुख ज्या धनकामना. इति शुभम. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. वैकुंठवासी साधू बाबा महाराज की जय. बजरंग बली की जय. गोसाई बाबा महाराज की जय. मुक्तादेवी माते की जय. कळमजाई माते की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लक्ष्मी माते की जय. सब संतन की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हरिओम शांती शांती शांती. सदानंदाचा येळकोट येळकोट, भैरवनाथाची चांगभले चांगभले, अंबाबाईचा उदे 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 उदे. ओम शांती शांती शांती.